अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, भोगी येणार आहे 13 तारखेला आणि आपल्याला भोगीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, ते तुम्ही आवर्जून करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण आपले भोग जे असतात ते किती पट चांगले आणि वाईट असतात ते आपल्याला माहिती नसतं. प्रत्येक मनुष्याला आपल्याला वाटत असतं की आपण चांगलंच करत असतो, पण आपल्या हातून काहीतरी नकळतपणे चुका घडत असतात, म्हणून आपल्याला काही हे उपाय करायचे आहेत. आता भोगीच्या दिवशी भोग आपले जे असतात ते भोग निवारण्यासाठी किंवा भोग जे असतात ते भोगण्यासाठी आपल्याला अतिशय सुलभतेने आपला रस्ता मोकळा व्हावा किंवा जे भोग भोगत असतो त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे जे दिवस असतात ते चांगले जावेत किंवा सोयीस्कर व्हावं म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल भोग म्हणजेच काय, तर भोग एक असतो देवाचा नैवेद्य जो असतो तो देखील असतो आणि भोग म्हणजे काय, तर आपल्या कर्माचे भोग आपल्याला भोगायचे असतात. मनुष्य जन्मात आलेलो असतो, मनुष्य योनीमध्ये आहोत तर आपले कर्म ज्या प्रकारे आपले चांगले असले तर चांगलं फळ आपल्याला मिळत असतात, चांगले भोग आपल्याला मिळत असतात. मात्र आपल्याला माहिती नसतं मागच्या जन्मी किंवा कधीतरी आपल्याकडून वाईट कधी झालं तर त्याचे भोग देखील आपल्याला भोगायचेच असतात, ते कुणालाही टळत नाही. परमात्मा जवळ सगळा काही हिशोब असतो, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. तर शेवटी आपल्याला म्हणजे तात्पर्य काय, तर शेवटी आपल्याला माहिती नसतं काय वाईट आणि काय चांगलं. पण जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हे उपाय केल्यानंतर आपल्याला कुठेतरी एक मार्ग मोकळा होत असतो आणि अडथळे जे येत असतात कामांमध्ये ते अडथळे दूर होत असतात. तर म्हणून हे उपाय जे आहेत ते भोगीच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. त्या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं म्हणून त्याच दिवशी आपल्याला करायचे आहेत. तर उपायांना आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण सकाळी उठतो, उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करत असतो बरोबर, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद आणि पांढरे तीळ जे असतात ते टाकायचे आहेत. हळद आणि पांढरं तीळ टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीच्या, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी हळद चिमूटभर आणि पांढरे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल उटणे जे असतं, जसं मी संक्रांतीला पण लावायला सांगितलेलं आहे, तर हे 3 दिवस तर लावायचेच आहेत आवर्जून मी तुम्हाला सांगेल. पण भोगीच्या दिवशी उटणे लावून आंघोळ सगळ्यांनी आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींनी करावी, ही आपण काळजी महिलांनीच घ्यायची आहे. उटणे लावून आंघोळ करायची आहे आणि डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे सगळ्यांनी. असं बोललं जातं का आपण भोगीच्या दिवशी जर डोक्यावरून पाणी घेतलं तर आपले भोग कुठेतरी कमी होत असतात, म्हणून त्या दिवशी तुम्हाला आवर्जून सांगेल. तर आपण उटणे लावून आंघोळ करायची आणि सगळ्यांनी, मुलं असोत, मुली असोत, महिला असोत, म्हातारे म्हातारा, सगळ्यांनी आपल्या घरातल्यांनी डोक्यावरून पाणी आपल्या सगळ्यांनाच घ्यायचं आहे, म्हणजेच आंघोळ अशा प्रकारे करायची आहे. त्यानंतर मी दुसरं तुम्हाला सांगेल की सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे हे देखील मी तुम्हाला बोलली होती, पण त्या दिवशी खास करून भोगीच्या दिवशी आपले जे भोग आहेत ते कमी प्रमाणात व्हावे यासाठी तुम्हाला सूर्याला अर्घ कोणत्या प्रकारे द्यायचा आहे. तर आपण आपल्या घरामध्ये तांब्याचा लोटा असेल त्यामध्ये पाणी घ्या, जल घ्या, त्यामध्ये तुम्हाला आवर्जून सांगेल काळी तीळ टाकायची आहे. त्यानंतर काळी तीळ टाकल्यानंतर चंदन तुम्हाला टाकायचं आहे. जर असेल तर अक्षदा थोड्या टाका आणि फूल जर असेल तर सफेद फूल जर असेल तर ते आवर्जून तुम्ही टाका असं मी तुम्हाला सांगेल. आणि लाल फूल जर मिळालं ते टाकलं अगदी तरी चालेल. आणि या प्रकारे तुम्ही अर्घ्य सूर्याला द्यायचं आहे, कारण आपल्याला या पृथ्वीवरती फक्त दोनच देवता दिसत असतात, ते म्हणजे कोण? चंद्र देवता आणि सूर्य देवता. बाकी देव दिसत नाही, पण या देवांची पूजा करणं हे अनिवार्य आहे. म्हणून काही तिथी अशी असतात की त्या तिथींना त्यांना आपण अर्घ्य द्यायचं असतं. आता तिसरा उपाय असा मी सांगेल तुम्हाला की आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे छोटासा. आता कणकेचा दिवा बनवत असताना त्या कणकेमध्ये मीठ टाकू नका, अळणी घ्या कणिक जी असेल ती, आणि दिवा बनवायचा आहे. दिवा बनवल्यानंतर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. त्यामध्ये दिव्यामध्ये जोडवाती घ्या, लांब ज्या असतात त्या. त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं आहे. मोहरीचंच तेल तुम्हाला घ्यायचं आहे. मोहरीचं तेल टाका, जोडवाती घेतलेल्या असतात आपण, तिथे तेल टाका. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि लाल कुंकू टाकायचं आहे. लाल कुंकू नाहीतर मग चंदन जर असेल तुमच्याकडे, चंदन तुम्हाला म्हणजे तेलामध्ये टाकायचंय. जे दिव्यातलं तेल असेल त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जर नसेल तर दुसरं वापरा, पण असेल तर मोहरीचंच तेल वापरा असं मी तुम्हाला सांगेल. त्यामध्ये काळे तीळ टाका त्या तेलामध्ये दिव्यात, त्यानंतर कुंकू टाका किंवा लाल चंदन जर असेल तुमच्याकडे ते तुम्ही थोडं त्या तेलात टाकायचं आहे. हे सगळं केल्यानंतर दिवा प्रज्वलित करावा. प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून तिथे आपल्याला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करावा. दिव्याला आसन द्यायला विसरू नका. एक डिश घ्या छोटीशी आणि त्यामध्ये आपण दिवा ठेवायचा आहे. दिवा आपण प्रज्वलित करावा, देवाकडे तोंड करून ठेवायचा आणि आपण हात जोडून बसावं आणि तिथे आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे काय? ओम घृणी सूर्याय नमः. हा मंत्र जप तुम्हाला तर जेवढं जास्तीत जास्त हा मंत्र म्हणता येईल तेवढा जास्तीत जास्त प्रमाणात म्हणावा. 11, 21, 108 वेळा. मंत्र मी पुन्हा एकदा सांगते, ओम घृणी सूर्याय नमः. आता हा जो दिवा आहे हा प्रज्वलित केल्यानंतर हा मंत्र आपण म्हणावा. त्यानंतर हा दिवा तिथून आपण उचलायचा आहे देवघरासमोरून आणि बाहेर आपला म्हणजे गॅलरी, खिडकी जिथे आपल्याला सूर्यदेव दिसत असेल आपल्या घरातून तिथे जावा. नंतर तिथून आपण सूर्याला ओवाळायचा आहे तो दिवा आणि तिथे आपण ठेवून द्यायचा. जोपर्यंत त्याच्यातलं तेल जे असतं ते संपत नाही तोपर्यंत आपण प्रज्वलित करावा, म्हणजे सूर्याला अर्पण करायचा आहे तो दिवा. आणि त्यानंतर तो दिवा आपण जो असतो तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा तरी देखील चालेल. मासे वगैरे जलचर प्राणी खाऊन घेतील तो दिवा. नंतर तुम्ही करा, जेव्हा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी केला तरी चालेल किंवा त्या दिवशी केला तरी चालेल. किंवा मग आपल्या घराच्या बाहेर झाड वगैरे असेल तिथे टाकलं, कुत्रं मांजर काहीतरी म्हणजे तो दिवा खातील, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. किंवा निर्माल्यात टाका, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. नंतर तुम्हाला सांगेल की आपण जी मिक्स भाजी, आता त्या दिवशी आपल्याला नैवेद्य देवाला कोणता द्यायचा आहे, भोगीच्या दिवशी नैवेद्य कोणता द्यायचा आहे आणि कोणाकोणाला द्यायचा आहे ते देखील तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, नैवेद्यामध्ये तुम्हाला बाजरीची भाकर बनवायची आहे, नाही म्हणजे यापैकी पदार्थ एक तरी बनवा असं मी तुम्हाला सांगेल. भोगीची भाजी जी बोलली जाते, पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे मी, तरी देखील आता मी तुम्हाला परत सांगेल. भोगीची भाजी जी असते ती बनवायची आहे, त्यामध्ये मिक्स भाजी तुमची येईल, ओले हरभरे येतात, गाजर येतात, जे पदार्थ या दिवसांमध्ये मिळतात आपल्याला, शेंगा असतात त्या आणा, त्याचे दाणे काढून ते टाकू शकतात. या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या मिक्स करून वांगे, बटाटे या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे आणि मिक्स भाजी बनवायची. मात्र त्यामध्ये तुम्हाला सांगेल, कूट जे असतं तिळीचं कूट, ते थोडंसं टाकायचं आहे, त्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि बाजरीच्या भाकरी जर तुम्ही बनवल्या तर त्यांच्यामध्ये तुम्हाला थोडी तीळ जी असते सफेद तीळ, ती मिक्स करायची आहे भाकरीमध्ये. आणि भाजीमध्ये देखील तिळीचं कूट थोडं टाकून ती भाजी आपल्याला बनवायची आहे. तर भाकर भाजी जो नैवेद्य आहे तो आपल्याला देवघरासमोर दाखवायचा आहे. त्यानंतर गाईला गोग्रास नक्कीच द्यायचा आहे, कारण गोग्रास दिल्यानंतर आपले जे भोग असतात ते कमी व्हायला मदत होत असते. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला गोग्रास द्यायचा आहे. आता गोग्रास मध्ये येईल बाजरीची भाकर, भोगीची भाजी येईल आणि थोडा भात आपल्याला बनवायचा आहे. बिलकुल थोडासा भात बनवा, भात मात्र नक्कीच गाईला द्यायचा आहे त्या दिवशी. आणि हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुमचे जे भोग असतात ते कमी व्हायला मदत होत असते. आपण कुठलंही कार्य करतो, कुठल्याही सेवा करत असतो आणि ते पूर्णत्वाला जात नसतात. कुठेतरी आपले वाईट कर्म आपल्याला माहिती नसतात, मागच्या जन्मीचे काय आहेत काय नाही. आपण जरी आता चांगलं वागत राहिलो, चांगले करत राहिलो तर हे कुठेतरी कमी व्हायला मदत होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, कुठलंही तुम्हाला जमेल त्या सेवा अगदी सोप्या सोप्या उपाय आहेत, ते तुम्ही नक्कीच भोगीच्या दिवशी करा. आणि कधीही तुम्हाला सांगेल, वेळेला खूप महत्त्व असतं, त्या दिवसाला त्या काळाला खूप महत्त्व असतं. सुतक विटाळ तुम्हाला असेल तर तुम्हाला करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही करू शकत नाही. मात्र जर समजा विटाळ असेल महिलांना तर पुरुषांनी निदान जेवढं जमेल गोग्रास साधा का असेना, कुठलाही गवताचा म्हणा, अशा पद्धतीने आपण गाईला घास द्यायचा आहे त्या दिवशी. हा छोटासा प्रयत्न आपण करायचा आहे. तर सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.